भूत आलं म्हणा आजीला सांग वय पटक्यान जाय.
हो भूत आलं.
चाल ना कुठे पटक्यान आजीला दाखव बरं कुठे भूत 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 आलं आलं कुठे कुठे कुठे?
चल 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 भूत आलं. कुठे रे कुठे? यो भया लय मोठं आहे रे बाबो.
हो बाबू, ए आरू आरू हे भूत कुठं आलंय?
आता काठीला हाणायचं त्याला, काय काठीला हाणायचं त्याला, काठीला हाण हाण धरून हाण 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 हाण
अरे पण हे घर कस काय आलंय? माग अरे जाऊ नको जाऊ नको जाऊ नको, जवळ नको जाऊ ना, लांबच थांब ना, जवळ नको जाऊ.
हाणायचं काठीला, हा काठीला हाणायचं त्याला.
अय काला पाठवीत त्याला तिकडे त्या भूताक. आरू जाऊ नको इकडे, जवळ इकडे इकडे.
जाय पळून पप्पा का. हा
हा जाऊ नको. ते पाय ना कसं बसले पाय ना रे बाबू. हे बोलीत आहे आरू तुला या बाय. ए मम्मी ते बोलीत आहे
ऐ नको येऊ तिकडं, जाय तिकडं, येऊ नको.
या बाय त्या बाय ते बोलीत पाय त्या बाय त्या बाय त्या बाय. ओ बाबू आरू या आईला आता काय करायचं?
नाही नाही
हं आता काय करायचं?
जाय म्हणा तिकडं, जाय म्हणा पळून,
आता काय करायचं?
यायचं नाही म्हणा इकडं.
ओ बाबू त्या बाय ना, ते बघ कसं बसलंय आपल्या पालगाव जाऊन. तेव्हा पाय हालितोय पाय. ए आरू आता रे
आता चाल बुवा आपण बाहेर पळून जाऊ.
आई बाबाला आवाज दे वय, भूत आलं म्हणा बाबाला सांग होय.
चल बाबाला आवाज दे, बाबाला बाबाला दे आवाज.
भूत आलं भूत आलं भूताला हाण हाण काठी ना काठी, मोठी काठी आण, मोठी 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 काठी आण ना.
भूत आलं.
अरे तिनं काहीच होणार नाही. तेव्हा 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 यो बाबू किती मोठं भूत आहे पाय. तेव्हा ना केवढी हा पलंगाव बसलंय, पलंगाव बसलंय ते आपल्या. वय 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 पटक्यान आहे ना. त्या पाना कसं बसले पाय ना ती. हे आरू बोली होती तुला ती. त्याला उसक उसक त्याला उसक उसक आईला उसक ना. किती मोठं पाहिलं ना. आता रे ते जाय ना आता रे. ए मम्मी कुठे गेली ग तू?
हा काय म्हणतो
काय करू राहील तिकडे? या भूताला काढ ना बाराच्या बाहेर.
आता, काय करू त्याला?
आईला तुम्ही या मटणं माशा आणि त्याच्यामध्ये ते भूत येऊन बसता घरामध्ये.
फकर बाहेर.
हा काय फोकार बाहेर कळत नाही का तुला? हा कळत नाही का? वय वय पटक्यान काय करते आणि वय आईला.
दादा पळ, दादा पळ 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 पळ. आता ते जाईल पळून, ते पळून जाईल तिकडं.
आ तुम्ही तिकडे गेले नाही
चल जाईल पळून ते बरोबर पळ, तू बाहेर निघ, बरोबर बाजूला पळल ते, पळून जाईल पळून.
कस काय पळून जायली? हा बाय निघते बाय. तेव्हा ते बोली ते बाय. अरे मम्मी ते बोली ते या बाय ना.
हा पळून जाईल ते.
ते बाय यो बाबू डो
तू वय इकडं बाहेर म्हणजे बरोबर पळाल ते.
त्याचे डोळे पाय कसे मला बी वाट राहिले का. या बाय ना ते पालगावात बसले जाऊन.
ते जाईल त्या तिथून सापटीतून जाईल निघून.
आईला तुम्हाला ना अशा दिवस मटण आणून खाते तुम्ही, तुम्हाला उमजत नाही. जार उद्या पाहू मटण आणले घरामध्ये पहा मग खायला लय गोड वाटत नाही. हे भूत घरात येऊन बसते अशी.
हं ते वासानीच येऊन बस त्या घरामध्ये.
अरे उसळ करेल होती, काळी उसळ.
हा, त्याच्यात तो मटणाचा वास आला ना त्याला, मटण आलं.
ते त्याला काय वाटलं मसाला टाकून करेल होती, त्याला वाटतं मटणच आहे का काय, ये हात खरकाटे तसेच.
अगं पण मग ते आलं ना आरू, हे भूताला काय करायचं आता? आता काय करायचं?
चल बाहेर पळून बाबा आपण ते ना ते जाईल बरोबर तिकडं पळून जाईल.
तेव्हा ते बोलित
चला बाहेर पळून चला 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 चल.
यो बाबू, तेव्हा आणि ते तिकडंच बसेल ना कवाचं पण.
ते बरोबर तिकडून निघून जाईल त्या सोक्याच्या त्या सापटीतून तिकडे ते अंग. चला चला.
त्याचं घर, ते जायचा रस्ता कुठं आहे त्याचा?
हा जाईल ते बरोबर. मागच्या टायमाला मोरीतून गेलं तर आता तिकडून जाईल, त्याला जागा आहे.
हा
चल
तेव्हा ना यो बाबू,
त्याला गोडा दे, गेले म्हणा गोडा, जाय म्हणा पळून त्याच्यावर.
वय बाटक्यानं वय.
चल बाळा बाहेर.
हे मम्मी, अगं लाईट गेली नाही.
हा
यो बाबू, ये बसा, थांबा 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 थांबा, शांत बसा बरं का. एक ठिकाणी दादाला घे पहिले, दादाला घे, लाईट गेली. होय मम्मी, अगं लाईट आली पण भूत कुठे आहे?
आले आले लाईट आली.
हा कुठून?
गेला असेल ते तिकडून, तिकडूनच गेला असेल. पाय पाय अरे गेला असेल पाय, ते दिसणार नाही.
अगं नाही दिसत नाही बाय ना, कुठंच नाही. यो बाबू, तेव्हा निघालो.
निघालं
हा तेव्हा परत निघालो मम्मी ती.
जाईल ते जाईल आता,
हे तेव्हा आलं. हे यो बाबू, तेव्हा कस तोंड बाय त्याची, डोळे ते लय बेकार आहे मम्मी. हे इकडे येऊ राहिलं मम्मी, इकडे येऊ राहिले.
जाईल पळून ते आता. मग
यो बाबू, हा ना
येऊ राहिलंय, जाऊ दे त्याला, काय नको म्हणू, ते बरोबर जाईल येऊन.
यो बाबू, आलं आलं ये मम्मी, आलं. हे धाव राहिलं बाबू. हे बाबू कसं करतोय बाय. होय मम्मी, त्या बाय ना बाबू, त्या बाय त्याची डोळे लय डेंजर आहे. मम्मी धरलं बाला.